चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह सेशनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपलं जे दररोजचं लाईव्ह सेशन आहे, झालेल्या जे पेपर आहे पोलीस भरतीचे, तर आपलेही पेपर तशाच प्रकारचे असणार आहे. तर आपल्यालाही अशाच प्रकारचे जर क्वेश्चन आले तर कशा प्रकारचे उत्तर द्यायचे, तर या प्रकारची तयारी आपण या ठिकाणी आपल्या लाईव्ह सेशनमध्ये करत आहोत. ठीक आहे, तर आपले अगोदरचे भरपूर लाईव्ह सेशन या ठिकाणी झालेले आहे, त्याचप्रमाणचं हे एक लाईव्ह सेशन आहे. या लाईव्ह सेशनमध्ये जे मराठी व्याकरणचे परीक्षेत वारंवार विचारलेले जे क्वेश्चन्स आहे, या क्वेश्चनचे आपण स्पष्टीकरणासहित उत्तर या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, चला या ठिकाणी पहिला क्वेश्चन आहे बघा, मराठी वर्णमाला जी आहे तर या वर्णमालेमध्ये व्यंजनांचे, जी मराठी वर्णमाला आहे या वर्णमालेमध्ये व्यंजनांचे किती प्रकार आहेत? वर्णमालेतील जे व्यंजन आहे व्यंजनाचे प्रकार विचारलेले. जी वर्णमाला आहे तर या वर्णमालेमध्ये वर्ण किती आहे, तर वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या आहे बावन्न. ह्या बावन्न वर्णाचं जे विभाजन आहे तर हे अगोदर स्वर, त्यानंतर स्वरादी, त्यानंतर व्यंजने आणि शेवटी विशेष संयुक्त व्यंजने असं करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे की व्यंजनांचे किती प्रकार आहे, व्यंजनांचे प्रकार विचारलेले. चला, तर व्यंजनांचे जे प्रकार आहे ते व्यंजनांचे प्रकार आपल्याला या ठिकाणी कमेंट करायचे. चला, योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. चला, व्यंजनांचे प्रकार किती आहेत? चला, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का? जर सर्वांना आवाज व्यवस्थित येत असेल, व्हिडिओ ऑडिओ जर क्लिअर असेल तर कमेंट करा. चला चला या ठिकाणी बघा, मराठी वर्णमालेमध्ये व्यंजनांची माहिती देत असताना व्यंजनांचे किती प्रकार आहे, तर या ठिकाणी वर्णमालेचे विभाजन चार गटामध्ये आहे आणि यानंतर जी एकूण व्यंजने आहेत, व्यंजने किती आहेत, चौतीस. तर या चौतीस व्यंजनांचं वर्गीकरण आपण या ठिकाणी स्पर्श व्यंजने, त्यानंतर अर्धस्वर व्यंजने, त्यानंतर उष्मे किंवा घर्षक व्यंजने, त्यानंतर महाप्राण आणि त्यानंतर स्वतंत्र असं वर्गीकरण आपण केलेलं आहे पाच गटामध्ये. म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. तर हा झाला आपला पहिला क्वेश्चन. त्यानंतर बघा, ध्वनिचिन्हे, ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? शब्दाला म्हणतात, अक्षराला म्हणतात, वरीलपैकी दोन्हीही की यापैकी नाही? योग्य उत्तर कमेंट करायचं. चला, आता या ठिकाणी वर्णमालेची माहिती देत असताना हा वर्णमालेच्या नंतरचा हा दुसरा क्वेश्चन आहे ध्वनी चिन्हावरती. लक्षात ठेवा, ध्वनी चिन्हे, मग ध्वनी चिन्ह शब्दाला म्हणतात, अक्षराला म्हणतात, वरीलपैकी दोन्ही किंवा यापैकी नाही. तर या ठिकाणी बघ ध्वनी चिन्ह कोणाला म्हणतात, तर अक्षराला म्हणतात. ध्वनी चिन्ह कोणाला म्हणतात, अक्षराला. म्हणजे या ठिकाणी अक्षर हे याचं उत्तर आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन योग्य उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. टेबल या शब्दाचे सामान्य रूप करायचे आहे. टेबल हा जो शब्द आहे या शब्दाचे सामान्य रूप. आता एखाद्या शब्दाचं आपल्याला सामान्य रूप करायचे म्हणजे हा हे जे नाम आहे तर या नामाचं आपल्याला काय करायचं आहे, सामान्य रूप करायचं आहे. तर म्हणजे नामाला एखादा शब्द जर प्रत्यय लागलेला आहे तर प्रत्यय लागल्याच्या नंतर जो प्रत्ययाचा शब्द आहे हा प्रत्ययाचा शब्द आपण बाजूला केल्याच्या नंतर नामामध्ये जो बदल होतो, नामामध्ये जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. मग या ठिकाणी आपल्याला टेबल या शब्दाचे सामान्य रूप सांगायचे. लक्षात ठेवा, टेबलाने होईल का, लक्षात ठेवा प्रत्यय तर आपल्याला नकोच आहे. त्यानंतर बघा, टेबले होईल का किंवा टेबलात होईल का, नाही. लक्षात ठेवा. तर योग्य उत्तर बघत असताना योग्य उत्तर काय आहे या ठिकाणी, तर ऑप्शन नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहे. तर टेबल या शब्दाचे सामान्य रूप काय आहे, तर टेबला अशा प्रकारचे आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू की मुलांनो मुलांनो तुम्ही मोठ्याची आज्ञा पाळली पाहिजे, सर्वनाम ओळखा. सर्वनाम ओळखायचे. आपल्याला माहित आहे की सर्वनाम कशाला म्हणतात, तर नामाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी वाक्यामध्ये येणारा जो शब्द आहे त्याला सर्वनाम असे म्हणतात. आणि सर्वनामाचे जर आपण उपप्रकार बघितले तर सर्वनामाचे उपप्रकार आहेत सहा आणि एकूण जी सर्वनामे आहेत ती सर्वनामे आहेत नऊ. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मुलांनो तुम्ही तुम्ही हे जे सर्वनाम आहे तर या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. म्हणजे या ठिकाणी प्रथम पुरुषवाचक आहे, त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक आहे, तृतीय आहे का संबंधी आहे. योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी पुरुषवाचक जे सर्वनाम आहे तर पुरुषवाचक सर्वनामाचे उपप्रकार आहे, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक. मग प्रथम पुरुषवाचक कोणता आहे तर ते आहे मी, त्यानंतर आम्ही, त्यानंतर आपण आणि त्यानंतर स्वतः, अशा प्रकारचे उपप्रकार आहे. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कोणतं आहे तर ते आहे तू, त्यानंतर तुम्ही, त्यानंतर आपण आणि त्यानंतर स्वतः. आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे तो, ती, ते किंवा त्या, अशा प्रकारचे हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आपल्याला विचारलेलं आहे तुम्ही, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आहे आपलं, तर उत्तर आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहे. तर चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन पहा. पुढील क्वेश्चन आहे की धातू साधित विशेषण ओळखायचे. धातू साधित विशेषण, चला योग्य उत्तर कमेंट करायचे. धातू साधित विशेषण, धातूला प्रत्यय लागून तो शब्द नामाबद्दलची जर अधिकची माहिती सांगत असेल तर त्याला धातू साधित विशेषण असे म्हणणार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द निवडत असताना योग्य शब्द कोणता आहे ते आपल्याला बघायचे. धातू साधित विशेषण, बघा इमारत काय कशी सांगितलेली आहे, उंच सांगितलेली, लक्षात. घर काय म्हणलेलं आहे, पुढचे घर म्हणलेलं आहे. इमारतच सांगितली, परंतु काय सांगितली, चौथी इमारत, परंतु माडी सांगितली, माडी कशी आहे, पडकी माडी आहे. तर मग या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की धातूला प्रत्यय लागून तो शब्द नामाबद्दलची अधिकची माहिती सांगत असेल तर धातू साधित विशेषण होणार आहे. म्हणून या ठिकाणी बघा, पड हा काय आहे, धातू आहे तर, आणि त्याला प्रत्यय लागल्याच्या नंतर त्याने अधिकची माहिती सांगितली आहे, म्हणून त्याला आपण म्हणणार आहे धातू साधित विशेषण, म्हणजेच ऑप्शन नंबर चार याचं योग्य उत्तर आहे. तर त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की मी पुण्याला जातो, कर्म ओळखायचं आहे, वाक्यामधील कर्म सांगायचं आहे. मी पुण्याला जातो वाक्यातलं कर्म सांगायचं आहे, लक्षात ठेवा. आता यामध्ये क्रियापद कोणतं आहे, जातो. जातो म्हणल्याच्या नंतर जाणारा, जाणारा कोण, तर जाणारा कोण आहे, तर तो आहे मी. लक्षात ठेवा, मी काय जातो, मी काय जातो, उत्तर मिळत आहे का, तर उत्तर मिळत नाही, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट आहे की पुण्याला हा जो शब्द आहे वाक्यामध्ये स्थलदर्शक आहेत आणि स्थलदर्शक शब्द वाक्याचं कर्माचं काम करणार नाही, कर्माचं काम करत नसतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर बघत असताना वाक्यामध्ये काय सांगितलेलं, कर्म ओळखायचे. मग कर्म ओळखत असताना बघा मी कर्म आहे का नाही, लक्षात ठेवा. पुण्याला कर्म आहे का नाही, जातो कर्म आहे का नाही, तर म्हणजे या ठिकाणी आपल्याला वाक्यामध्ये कर्मच नाही. वाक्यामध्ये कर्म आहे का नाही, मग कर्म नाही म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी ऑप्शन नंबर चार हे याचं योग्य उत्तर आहे. तर चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू, क्वेश्चन नंबर सात. चला सर्वांनी कमेंट करायचं आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत आपली लिंक शेअर करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करायचं आहे.
चला सर्वांना नमस्कार. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की एक विधान दिलेलं आहे बघा. विधान दिलं आणि विधान दिल्याच्या नंतर काय सांगितलं की गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची जी नावे आहे तर विशेष नामे आहेत. आपल्याला माहीत आहे की नामाचं नामाचं सामान्य नाम, त्यानंतर विशेष नाम आणि त्यानंतर भाववाचक नाम असे नामाचे मुख्य उपप्रकार आहेत तीन, एकूण नामे आहेत पाच. लक्षात ठेवा, म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला किंवा समूहाला आपण जे ठेवलेलं नाम आहे त्याला आपण विशेष नाम म्हणतो. म्हणून गंगा, सिंधू, तापी ही नद्याला आपण दिलेली नाव आहे, म्हणजे काय आहे, शंभर टक्के विशेष नामे आहेत. परंतु नदी हे सामान्य नाम असून ते जातीवाचक असते. म्हणून या ठिकाणी बघा सगळी जी सामान्य नाम आहे, सामान्य नाम कशी आहे, ही जातीवाचकच आहेत. आणि नदी म्हणजे कोणती नदी माहीत आहे का? नाही. म्हणजे कोणतं नाव आहे, सामान्य नाम आहे. म्हणजे संपूर्ण स्टेटमेंट कसं आहे, बरोबर आहे. तर पहिलं स्टेटमेंट कसं आहे, बरोबर. त्यानंतर बघा आता दुसरं स्टेटमेंट बघू. दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये काय सांगितलं पहा, तर की स्वाधीन, लक्ष्मण ही मुलांची नावे विशेष नामे नाहीत म्हणलेलं आहे. काय म्हणलेलं आहे, विशेष नामे नाहीत. वास्तविक बघा स्वाधीन असेल, लक्ष्मण असेल तर ही मुलांची नावं काय आहे, विशेष नामे आहेत. इथं म्हणलेलं आहे नाही, म्हणजे स्टेटमेंट आपलं पूर्णतः चुकलेलं आहे. पुढं वाचण्याची गरज नाही, तरी आपण वाचू. परंतु मुलगा, मुलगा हे सामान्य नाम असून ते व्यक्तिवाचक आहे. नाही, मुलगा हे सामान्य नाम आहे, बरोबर आहे, परंतु ते व्यक्तिवाचक आहे का? नाही. तर सामान्य नाम कसे असतात, सामान्य नामे असतात जातीवाचक. म्हणजे आपलं हे स्टेटमेंट पूर्णतः बरोबर आहे, परंतु हे बरोबर आहे का? नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ऑप्शन असं निवडायचं आहे, फक्त अबरोबर, फक्त अबरोबर इथं आहे. लक्षात, दोन्ही बरोबर आहे का? नाही. फक्त ब बरोबर आहे का? नाही. यापैकी नाही, नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, उत्तर आहे एक. लक्षात ठेवा, म्हणजे या ठिकाणी पर्याय नंबर एक हे बरोबर उत्तर आहे. चला, त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू आपण. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की पुढील शब्दापासून भाववाचक नाव तयार करताना कोणते प्रय प्रत्यय वापरावे. चला योग्य उत्तर कमेंट करायचं या ठिकाणी की आपल्याला भाववाचक नाव तयार करायचे आणि भाववाचक नाव तयार करताना कोणते प्रत्यय या ठिकाणी आपण वापरणार आहेत, तर याचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. चला तर या ठिकाणी भाववाचक नाव तयार करत असताना आपल्याला माहित आहे कोणकोणते प्रत्यय लागतात, य, त्यानंतर त्व, त्यानंतर पण, पना, त्यानंतर ता, त्याच्यानंतर ई, त्यानंतर वा, त्यानंतर आई, त्यानंतर गिरी किंवा की. लक्षात ठेवा, अशा प्रकारचे दहा वेगवेगळे शब्द प्रत्यय लागून आपण त्याचं काय तयार करू शकतो, भाववाचक नाव तयार करू शकतो. म्हणून आपल्याला गंभीर असेल, नेता असेल, चतुर असेल, खारट असेल या शब्दांना अशा प्रकारचे प्रत्यय लावून भाववाचक नाव तयार करायचं आहे. म्हणून या ठिकाणी बघा गंभीर, मग आपण काय म्हणणार आहे गांभीर्य. लक्षात ठेवा, गांभीर्य लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी प्रत्यय कोणता लागलेला आहे, अ ला प्रत्यय लागलेला आहे य. लक्षात ठेवा, गंभीरचं काय झालेलं आहे गांभीर्य. लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी कुठे तर हे आपलं ऑप्शन आहे. तर त्यानंतर नेता, नेता म्हणल्याच्या नंतर आपण काय म्हणलं नेतृत्व. नेता म्हणल्याच्या नंतर प्रत्यय काय लागलेला आहे, त्व प्रत्यय लागलेले आहे. म्हणजे या ठिकाणी त्व प्रत्यय लागल्याच्या नंतर ऑप्शन नंबर हे बरोबर चारच असणार आहे. तर चतुर, चतुराई आणि खारट म्हणल्याच्या नंतर खारटपणा, पण किंवा पणा या ठिकाणी प्रत्यय लागतात, परंतु या ठिकाणी प्रत्यय लागलेला आहे पणा. लक्षात ठेवा, या ठिकाणी आई प्रत्यय लागलेला म्हणजे ऑप्शन नंबर चार आपलं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे आपण प्रत्यय लावून त्याचं भाववाचक नाव बनवू शकतो. चला योग्य उत्तर कमेंट करायचे आहे सर्वांनी. चला, त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन आहे अपाय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडायचा आहे. चला, हे परीक्षेत विचारलेले खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. आपण या ठिकाणी पंधरा क्वेश्चन घेणार आहेत, त्यामुळे हा नवा क्वेश्चन आहे. चला, अपाय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडायचा आहे. अपाय, अपाय म्हणजेच नंबर एक दिलेला आहे कारावास, त्यानंतर नंबर दोन दिलेला आहे उपाय, त्यानंतर आहे इजा किंवा कल्पना. चला योग्य उत्तर कमेंट करायचे या ठिकाणी. अपाय म्हणजे काय? चला, अपाय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवड. अपाय म्हणजेच काय? अपाय म्हणजेच लक्षात ठेवा इजा होणे. अपाय म्हणजेच काय? इजा होणे. इजा होणे म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे आपलं योग्य उत्तर आहे. अपाय, अपाय म्हणजेच काय? इजा होणे म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे बरोबर उत्तर आहे. चला, त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन आहे की कपाळ, कपाळ हा जो शब्द आहे तर कपाळ या शब्दाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. कपाळ या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा आहे. नंबर एक आहे ललाट. लक्षात, आपण म्हणतो ललाट भंडार, लक्षात ठेवा म्हणजे भंडार लावतो कुठे? ललाटाला, म्हणजे कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द. निटील, निटील वरीलपैकी दोन्ही किंवा यापैकी नाही. चला तर योग्य उत्तर कमेंट करायचं इथं.
हां, अगोदरचं जे उत्तर आहे ते पूर्णपणे अपाय म्हणजे उपाय म्हणजेच इजा होणे. हां, अगोदरचं अगोदरचा क्वेश्चन आहे त्याचं उत्तर आहे. चला, सर्वांनी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, ऑल नोटिफिकेशन ऑन करा. आपण दररोज मराठी व्याकरणचे लाईव्ह सेशनमध्ये पंचवीस क्वेश्चन आपण दररोज घेतो, परंतु या ठिकाणी आज आपण संपूर्णपणे पंधरा क्वेश्चन जे I am P आहेत ते आपण घेणार आहेत. दररोज आपलं लाईव्ह सेशन असतं, ठीक आहे. आज आपण संपूर्ण पंधरा क्वेश्चन घेणार आहे. यामध्ये बघा, कपाळ शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. कपाळ, कपाळ शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे लक्षात घ्या. एक तर आहे ललाट आणि दुसरं काय आहे निटिल, म्हणजे पण काय आहे कपाळ, म्हणजे ऑप्शन नंबर तीन योग्य उत्तर आहे. चला बरोबर राहुल, लंब ऑप्शन नंबर तीन हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, अक्काबाईचा फेरा येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. चला, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. चला, अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे काय? अक्काबाईचा फेरा आपण म्हणतो की आता घरामधली आर्थिक परिस्थिती खूप बिघडलेली आहे, अक्काबाईचा काय आलेला आहे, फेरा आलेला आहे. तर म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर इथं आपल्याला निवडायचं आहे. अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे बघा नाकबूल करणे असं आहे का? नाही, लक्षात ठेवा. दिमाग दाखवणे, त्यानंतर उपासमार होणे किंवा अत्यंत गरिबी येणे. तर या ठिकाणी बघा, अक्काबाईचा फेरा येणे म्हणजेच काय, अत्यंत गरिबी येणे, म्हणजे अक्काबाईचा फेरा आलेला आहे म्हणजे या ठिकाणी गरिबी आलेली आहे, म्हणजे ऑप्शन नंबर चार याचं योग्य उत्तर आहे. चला उत्तर कमेंट करत चला, ठीक आहे. त्यानंतर बघा, आता हा झाला आपला अकरावा प्रश्न. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, आप्पा मारी गप्पा या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर आप्पा मारी गप्पा, लक्षात ठेवा, आप्पा मारी गप्पा या म्हणीचा योग्य अर्थ काय? बघा, आपण म्हटलं हे आप्पा आहे आमच्या गावचे आणि आमचे गावचे आप्पा नुसतेच गप्पा मारतात, काहीच कामाचे नाही, लक्षात ठेवा. अशा प्रकारची ही म्हण आहे. म्हणून बघा, एकाच्या चुकीसाठी इतर लोकांना दोष देणे किंवा बुद्धिवान माणूस आपले ज्ञान उगाच सर्वदूर सांगत सुटतो किंवा काही रिकाम टेकडे काही रिकाम टेकडे उगाच चर्चेचे पल्हाळ लावतात, काहीच नाही, नुसता टाइमपास, कुठल्याही गोष्टीमध्ये काही तथ्य नाही, परंतु आपल्याला माहिती देत असताना काहीतरी गप्पा सांगायचे म्हणून सांगितलेले. त्यानंतर पुढचं बघा, आपली आवक जेवढी असेल तेवढेच पैसे खर्च करावे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर चार. तर यामध्ये बघा आप्पामारी गप्पा म्हणजेच काय, तर काही जे रिकाम टेकडे लोक आहेत उगाच चर्चेचे पल्हाळ लावतात, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं योग्य उत्तर आहे. चल ऑप्शन नंबर तीन आप्पामारी गप्पा म्हणजेच काय, तर काही रिकाम टेकडे उगाच चर्चेचे पल्हाळ लावतात, म्हणजे ऑप्शन नंबर तीन याचं योग्य उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, लोकेच्छा या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? लोकेच्छा, चला लोकेच्छा शब्दाचा संधी विग्रह. चला आपण दररोज पंचवीस क्वेश्चन्स घेतो, परंतु आज थोडा प्रॉब्लेम असल्या कारणामुळे आपण आज पंधरा क्वेश्चन घेणार आहेत. यामध्ये क्वेश्चन नंबर तेरा, लोकेच्छा या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? आपलं सेशन बरोबर डॉट आठ वाजता सुरू झालेलं आहे आणि त्यानुसार आपण हे जे परीक्षेला विचारलेले महत्त्वाचे क्वेश्चन याचे स्पष्टीकरणासहित उत्तर बघत आहोत. लोकेच्छा शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? लोकेच्छा शब्दाचा संधी विग्रह बघा, आता या ठिकाणी संधी विग्रह सांगत असताना बघा लोके अधिक इच्छा, लोके अधिक इच्छा अशा प्रकारचा होईल का? त्यानंतर बघा लोका अधिक इच्छा होणार आहे का, किंवा लोक अधिक इच्छा होणार आहे का? तर योग्य उत्तर कमेंट करायचं. लोकेच्छा, चला तेरा च दोन बरोबर आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी लोकेच्छा शब्दाचा जर विग्रह केला, लोक लोक अधिक इच्छा, लोक अधिक इच्छा बरोबर लोकेच्छा, लक्षात ठेवा. या ठिकाणी संधीचं जे अक्षर आहे त्यावरती एक मात्रा आहे आणि या ठिकाणी एकत्रित येणारे जे मूलध्वनी आहे अ प्लस ई विजातीय आहे, स्वर संधीमध्ये विजातीय आणि उच्चार ए प्रमाणे होतो, गुणादेश स्वर संधी. ठीक आहे, तर यामध्ये लोक अधिक इच्छा अशा प्रकारे ऑप्शन नंबर दोन याचं योग्य उत्तर आहे. चला, त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की गरुड, गरुड हा जो शब्द आहे तर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. गरुड शब्दाचा समानार्थी, चला योग्य उत्तर कमेंट करा. गरुड शब्दाचा समानार्थी काय आहे? बघा गरुड, गरुड म्हणजेच काय? गरुड, गरुड म्हणजेच खगेश्वर, गरुड म्हणजेच वैनतेय, गरुड म्हणजेच काय? वैनतेय. लक्षात ठेवा ऑप्शन नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहे. तर म्हणजे चौदाचं ऑप्शन नंबर दोन योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा.
पुढील शब्दाचे पुढील शब्दाचे साधित साधित क्रियाविशेषण ओळखायचं आहे. बघा क्रियाविशेषण, क्रियाविशेषण म्हणजे काय, वाक्यातली जी क्रिया आहे केव्हा, त्यानंतर कोठे, त्यानंतर कशी आणि त्यानंतर किती प्रमाणात घडली हा सांगणारा जो शब्द आहे त्याला म्हणलं जातं क्रियाविशेषण अव्यय. लक्षात ठेवा. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे की त्यामुळे, ह्यावरून, कित्येकदा ही जी शब्द आहे तर कोणती साधित आहे, कोणती साधित आहे म्हणजे जर नामाला प्रत्यय लागला असता तर नाम साधित झाली असते. लक्षात ठेवा, सर्वनामाला जर प्रत्यय लागलेला असेल तर सर्वनाम साधित, विशेषणाला प्रत्यय लागला तर विशेषण साधित, आणि जर धातूला जर प्रत्यय लागला तर ती पूर्णपणे होणार आहे धातू साधित. आपल्याला माहिती एकूण जे सर्वनामे आहेत ते नऊ आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः ही सर्वनामे आहेत आणि त्या सर्वनामाला प्रत्यय लागून हे शब्द तयार झालेले आहेत. लक्षात ठेवा, त्या सर्वनामाला प्रत्यय लागून ही शब्द तयार झालेले आहेत, म्हणून याला आपण म्हणणार आहे तर सर्वनाम साधित. लक्षात ठेवा, सर्वनाम साधित, सर्वनाम साधित क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच ऑप्शन नंबर दोन हे याचं योग्य उत्तर आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे या ठिकाणी कोणती साधित आहे, सर्वनाम साधित आहेत. चला आपण जे आपलं लाईव्ह सेशन आहे हे लाईव्ह सेशन आपलं दररोज आठ वाजता असतं आणि दररोज आठ वाजता असल्यामुळे सर्वांनी आठ वाजता लाईव्ह यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण दररोज पंचवीस क्वेश्चन लाईव्ह सेशनमध्ये घेतो. आज थोडा प्रॉब्लेम आहे त्यामुळे आज आपण पूर्णपणे हे पंधरा क्वेश्चन्स घेतलेले आहे, त्यामुळे क्षमा असावी. आपण दररोज कंटिन्यू पंचवीस क्वेश्चन जे की पोलीस भरतीचे महत्त्वाचे क्वेश्चन आहे, झालेले जिल्ह्याचे जे पेपर आहे त्यामधले संपूर्ण आपण क्वेश्चन घेत असतो. त्यामुळे आता आज या ठिकाणीच थांबू, उद्या परत भेटू आपण आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.